नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेलसारखा व्हेज मराठा घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले भाजीसाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये काही खडे मसाले टाकते आहे. तर 2 काळी मिरी घेतलेली आहे, 2 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 1 हिरवी विलायची, 1 स्टार फूल घेतलेला आहे आणि एक छोटासा जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळे खडे मसाले आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे आणि थोडेसे परतून घ्यायचे आहे. खूप जास्त याला भाजायचं नाहीये, बस थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे लांब चिरून यामध्ये टाकलेले आहे. कांदा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे, छान लाल झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं टाकलेलं आहे किसलेलं, सोबतच 3 ते 4 बेडगी मिरची इथे मी टाकलेली आहे, यांनी मसाल्याला रंग छान येईल. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं साहित्य छान भाजून झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला 2 ते 3 काजूच्या बिया आणि 1 टेबलस्पून मगजबी टाकून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा थोडंसं भाजायचं आहे, म्हणजे याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. आता हा मसाला खूप जास्त भाजायचा नाहीये. बघा, काजू आणि मगजबी सुद्धा छान भाजला गेलेला आहे. आता मसाला आपला भाजून झालेला आहे. गॅस बंद करून मसाला थंड करून घ्यायचा आणि याला वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये हा मसाला मी टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून याची बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, भाजीसाठीचा मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. याला आता बाजूला ठेवून देऊया. आता आपण कोफ्ते करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 उकळलेले बटाटे घेतलेले आहे, त्याला किसून घेतलेला आहे. कप किसलेला गाजर घ्यायचा आहे आणि 2 कप बारीक चिरून घेतलेला कोबी घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सोबतच 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहे. त्यानंतर तिखट टाकायचं आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा यामध्ये मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे, यांनी कोफ्त्याला टेस्ट खूप छान येते. आता याला बाइंडिंगसाठी आपल्याला बेसन आणि कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून बेसन पीठ टाकलेलं आहे आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर इथे मी टाकून घेतलेला आहे. तर जेवढं लागेल तेवढं कॉर्नफ्लोअर आणि बेसन यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे खूप जास्त सुद्धा टाकायचं नाही, याचा गोळा बनला पाहिजे इतपत आपल्याला ही दोन्ही पीठं टाकायची आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे कोफ्त्याचं जे पीठ आहे, मिश्रण आहे, हे रेडी झालेलं आहे. आता याचे आपण कोफ्ते तयार करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही याचे गोल किंवा लांब शेपमध्ये कोफ्ते तयार करू शकता. मी असे लांबट आकारामध्ये कोफ्ते तयार करून घेणार आहे.
यामध्ये जर बेसन पीठ आणि कॉर्नफ्लोअरचं प्रमाण जास्त झालं तर कोफ्ते कडक होऊ शकतात, त्यामुळे खूप जास्त पीठ वापरायचं नाही. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रणाचे कोफ्ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. बाजूला कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, सगळे कोफ्ते इथे मी तयार करून घेतलेले आहे. आता हे कोफ्ते आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवरती हे कोफ्ते तळून घ्यायचे आहे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर कोफ्ते वरून लाल होतील आणि आतून ते कच्चेच राहतील. तर जेवढे मावतील तेलामध्ये तेवढे कोफ्ते इथे मी टाकून घेतलेले आहे. तेल मीडियमच गरम ठेवायचं आहे. कोफ्ते टाकल्या टाकल्या लगेच याला झारा वगैरे लावायचा नाही. थोडासा तेलावरचा फेस कमी झाला की हे कोफ्ते आपल्याला पलटवून घ्यायचे आहे आणि छान लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहे मीडियम गॅसवरती. बघा, कोफ्ते जे आहे याला छान लालसर रंग आलेला आहे. आता हे कोफ्ते आपण काढून घेऊया. कोफ्ते तळून झालेले आहे. आता याच पद्धतीने बाकीचे जे उरलेले कोफ्ते आहे ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. कोफ्त्याचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. सगळे कोफ्ते इथे मी तळून घेतलेले आहे. हे कोफ्ते तुम्ही असे नुसते सुद्धा खाऊ शकता, खायला खूप छान लागतात. बघा, कोफ्ते अगदी छान तळले गेलेले आहे, आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण भाजीसाठीची जी ग्रेव्ही आहे ती बनवून घेऊया. जे कोफ्ते आपण तळले होते तेच तेल इथे मी वापरत आहे. त्यातलं तेल काढून घेतलेलं आहे. आता भाजीपुरतंच तेल यामध्ये ठेवलेलं आहे. याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता हा थोडासा बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकला की भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. आपण कांद्याची पेस्ट सुद्धा बनवलेली आहे, त्यामुळे इथे अगदी छोटासाच कांदा टाकलेला आहे. कांदा छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा जो आहे तो छान लाल झालेला आहे. आता यामध्ये जो मघाशी मसाला आपण वाटून ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा रंग थोडासा डार्क होत नाही आणि याला तेल सुटायला लागत नाही तोपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण काजू आणि मगजबी वापरलेला आहे, त्यामुळे तळाला हा मसाला लागू शकतो. व्यवस्थित याला परतून घ्यायचा आहे. बघा, मसाला छान परतला गेलेला आहे. याचा रंग बघू शकता छान डार्क आलेला आहे. याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 ते 1.5 चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची आहे. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मी मिक्सरवरती वाटून घेतलेले आहे. कच्चेच टोमॅटोची इथे मी पेस्ट केलेली आहे. आता टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. टोमॅटो इथं आपण कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे 1 ते 2 मिनिटं याला छान परतून घ्यायचं आहे.
बघा, हा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता पुन्हा आपल्याला 1-2 मिनिटं हा मसाला परतवायचा आहे. त्याला थोडंसं मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो तळाला लागणार नाही आणि व्यवस्थित परतला जाईल. आता हा मसाला 1-2 मिनिटं याला छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, मसाला जो आहे तो छान परतून झालेला आहे. याला साईडनी तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता इथे आपल्याला 2 टेबलस्पून घरची दुधावरची साय टाकून घ्यायची आहे, म्हणजे यांनी ग्रेव्हीला टेक्स्चर आणि चव दोन्हीही अगदी हॉटेलसारखी येईल. आता साय टाकल्यानंतर व्यवस्थित परतवायचं आहे. व्यवस्थित साय यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस इथे मीडियमच आहे. साय मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला याची ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार इथे पाणी टाकू शकता. मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. खूप जास्त पातळसुद्धा करायचा नाहीये रस्सा. पाणी टाकल्यानंतर याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. बघा, याला अशा पद्धतीने एक उकळी आली की यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, अर्धा चमचा. कसुरी मेथीनी टेस्ट छान येते भाजीला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धेच कोफ्ते भाजीमध्ये टाकून घेतलेले आहे, अर्धे बाजूला ठेवलेले आहे. तर जेव्हा तुम्हाला भाजी सर्व करायची आहे तेव्हाच या ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाकून घ्यायचे. कोफ्ते टाकल्यानंतर फक्त 1 ते 2 उकळी याला आणून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ भाजी शिजवायची नाही, नाहीतर ग्रेव्ही जी आहे ती खूप जास्त घट्ट होते. आता भाजीमध्ये मी मीठ टाकायचं विसरले होते, त्यामुळे सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ टाकून पुन्हा एक उकळी इथे मी आणून घेतलेली आहे. तर बघा, भाजीला छान उकळी आलेली आहे. आता सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. अगदी हॉटेलसारखा व्हेज मराठा आपला घरच्या घरी तयार झालेला आहे. भाजी आपण सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, पुलावबरोबर खाऊ शकता, खायला खूप छान लागते. इथे वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पनीर किसून घेतलेलं आहे डेकोरेशनसाठी. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.